गेल्या काही वर्षापासून दुग्ध व्यवसाय शेतीला जोडधंदा न राहता मुख्य व्यवसाय झालाय. त्यामुळे कमीत कमी खर्चात स्वच्छ आणि चांगल्या प्रतीच्या दूध उत्पादनासाठी पशुपालकांकडून आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर वाढतोय. यामध्ये दूध काढण्यासाठी मिल्किंग मशीनचा वापर करणं हे काही नवीन राहिलेलं नाही. बऱ्याच शेतकऱ्यांनी जनावरांच्या संख्येनुसार विविध दूध काढणी यंत्राचा वापर सुरू केलाय. स्वच्छ दूध उत्पादनामध्ये मशीनद्वारे दूध दोहन केलं तर स्वच्छ दूध उत्पादन होतं. भारतातही विविध उद्योग समूहाकडून छोट्या आणि मोठ्या पशुपालकांच्या गरजेनुसार दूध काढणी यंत्राची निर्मिती केली जाते. याच्या किमतीही लहान शेतकऱ्यांना परवडण्यासारख्या आहेत. अगदी 3 जनावरांपासून ते 1000 जनावरांच्या गोठ्यामध्ये दूध काढणी यंत्राचे विविध प्रकार वापरले जातात. या दूध काढणी यंत्रामध्ये झालेली गुंतवणूक 1-1.5 वर्षातच जास्त नफ्यातून फेडता येते. याशिवाय मजुरांची गरजही लागत नाही. दूध काढणी यंत्राचा वापर 10 वर्षाच्या मुलापासून घरातील कोणीही व्यक्ती सहजपणे करू शकतो. त्यामुळे मजुरांवर अवलंबून राहावं लागत नाही. दूध काढणी यंत्रणा गाई म्हशींच्या संख्येनुसार सिंगल बकेटपासून ते 6 बकेटपर्यंत उपलब्ध आहे. सिंगल बकेट यंत्राद्वारे एका तासात 10 ते 12 गाई म्हशींचं दूध काढू शकतो. तसंच डबल बकेट यंत्राद्वारे 12 ते 24 जनावरांची धार काढू शकतो. तर 4 बकेट यंत्राने तासाला 40 ते 50 जनावरांचे दूध काढू शकतो. आता पाहूया दूध काढणी यंत्राचे फायदे काय आहेत. हाताने दूध काढण्याच्या पद्धतीत दुधातील जंतूंचं प्रमाण खूप जास्त असतं. त्यामुळे भारतातील दुधाची प्रत इतर देशांच्या मानाने कमी आहे. जर प्रत कमी असेल तर साहजिकच दूध दरही कमी मिळतो. दूध काढणी यंत्राचा वापर केल्यानं मानवी हाताचा दुधाला स्पर्श टाळून दुधातील जंतूंचं प्रमाण सर्वात कमी करून दर्जा वाढवून नफा कमवू शकतो. हाताने दूध काढताना व्यक्ती पहिल्या जनावराकडून शेवटच्या जनावराकडे जाईपर्यंत दूध काढताना कंटाळू शकतो. बऱ्याच वेळेस 10 ते 15% दूध सडातच राहून जातं. पण दूध काढणी यंत्र अखंडपणे काम करू शकतं. प्रत्येक जनावर 6 ते 7 मिनिटातच जास्त प्रमाणात दूध देतं, कारण हीच त्यांची पान्हा वेळ असते. त्याच काळात कितीही दूध देणारे जनावर असले तरी दूध यंत्र 6 ते 8 मिनिटात दूध काढतं. एकंदरीत हाताने दूध काढण्यापेक्षा दूध काढणी यंत्राद्वारे 10 ते 15% दूध वाढू शकतं. आता पाहूया या दूध काढणी यंत्राची काळजी कशी घ्यायची. दूध काढणी यंत्राच्या पंपामधील तेलाची पातळी रोज तपासावी. दर 2 महिन्यात संपूर्ण तेल बदलावं. रोज लायनर, मिल्क ट्यूब, can स्वच्छ ठेवावेत. आठवड्यातून कोमट पाणी व ब्रशच्या सहाय्यानं लायनर व मिल्क ट्यूब स्वच्छ करावी.
स्वच्छ केलेल्या यंत्राचे सर्व भाग कोरडे करून सावलीत सुकवावेत. साधारणपणे 25,000 लिटर दूध काढल्यानंतर वर्षानंतर लायनर बदलावं. अशा प्रकारे दूध काढणी यंत्राची काळजी घेतली तर कमी खर्चात स्वच्छ दूध उत्पादन होतं.